नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुभाष मारवाडे, माध्यमिक शिक्षक गणित. आज आपण या व्हिडिओमध्ये पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा वर्ग आठवी यामध्ये दिलेल्या संख्येच्या आधीची किंवा नंतरची समसंख्या किंवा विषमसंख्या काढणे यावर काही क्लुप्त्या बघणार आहोत. मित्रांनो, आपल्याला पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये दिलेला प्रश्न हा लवकरात लवकर म्हणजे एक मिनिटाच्या आतमध्ये सोडवायचा असतो आणि त्यामुळे आपल्याला क्लुप्त्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर आपण काही क्लुप्त्या बघू आणि नंतर त्यावर आधारित उदाहरणे बघूया. चला तर यामध्ये फाइंड नेक्स्ट अँड प्रिव्हियस म्हणजे नंतरची आधीची, नंतरची किंवा आधीची सम किंवा विषम संख्या कसे काढतात यासाठी आपण सूत्र बघूया. बघा, समसंख्या दिलेली असेल आणि आपल्याला समसंख्याच काढायची असेल म्हणजे इव्हन नंबर दिलेला आहे and to find even number असं जर असेल तर आपल्याला यासाठी एक क्लुप्ती किंवा विषम संख्या दिलेली असेल आणि विषम संख्याच काढायची आहे, म्हणजे समसंख्या दिली आहे समसंख्या आणि विषम संख्या दिली आहे विषम संख्याच काढायची असेल तर यासाठी क्लुप्ती आपण बघूया. बघा काय करायचे आहे, दिलेली संख्येमध्ये नंतरची संख्या जर काढायची असेल तर प्लस टू एन काढायचं. यामध्ये एन म्हणजे दिलेली संख्या आहे. आता आपल्याला आधीची जर संख्या काढायची असेल तर दिलेली संख्या मधून टू एन वजा करायची आहे. टू एन म्हणजे काय, तर एन म्हणजे आपल्याला यामध्ये दिलेली संख्या ही असणार आहे. तर किंवा दिलेली कितवी संख्या काढायची आहे, पाचवी संख्या काढायची, सहावी संख्या काढायची किंवा सातवी संख्या काढायची आहे ही असणार आहे. आता बघा, समसंख्या दिलेली आहे, इव्हन नंबर दिलेला आहे आणि टू फाइंड ऑड नंबर म्हणजे समसंख्या दिली आहे विषम संख्या काढायची आहे किंवा विषम संख्या दिलेली आहे आणि समसंख्या काढायची आहे. तर यासाठी दुसरी क्लुप्ती आपल्याला लक्षात ठेवता येईल की दिलेली संख्येमध्ये आपण काय करायचे, two n minus one. Two n minus one म्हणजे एन म्हणजे पुन्हा सांगितलं की कोणती संख्या कितवी संख्या आपल्याला काढायची आहे तो म्हणजे एन. आणि आधीची जर संख्या काढायची असेल, प्रिव्हियस संख्या काढायची असेल तर दिलेल्या संख्येमधून ट्वाईस एन मायनस वन हे काय करायचं, वजा करायचं. एन मध्ये पुन्हा सांगतो, यामध्ये काय आहे की कितवी संख्या आपल्याला काढायची आहे, पाचवी संख्या, सहावी, पूर्वीची किंवा नंतरची, यावरती आपले नंतरची काढायची असेल तर प्लस चिन्ह आणि पूर्वीची काढायची असेल किंवा प्रिव्हियस काढायची असेल तर वजा चिन्ह, म्हणजे वजाबाकी आपल्याला करायची आहे. चला तर आपण प्रत्यक्ष उदाहरणे घेऊन काढूया. तसं आपल्याला यामध्ये सुद्धा अनेक प्रकारे काढता येते, पण हे सर्वात सोपी क्लुप्ती आहे, त्यामुळे कमीत कमी वेळेमध्ये काढायची असेल तर हे आपल्याला लक्षात ठेवणं महत्त्वाचे आहे.
आता एक उदाहरण आपण घेऊया. एकोणपन्नासच्या पुढील बारावी विषम संख्या कोणती? बघा, एकोणपन्नासच्या पुढील बारावी विषम संख्या कोणती? यामध्ये काही पर्याय दिलेले आहेत. सत्याहत्तर, पंच्याहत्तर, एकाहत्तर, त्र्याहत्तर हे पर्याय दिलेले आहेत. तर बघा, एकोणपन्नास ही जी संख्या आहे ही कोणती आहे? विषम संख्याच आहे आणि बारावी विचारलेली संख्या आहे, त्याच्यामुळे बारावी कोणती संख्या काढायची ती सुद्धा विषम, म्हणजे विषम संख्या दिलेली आहे आणि विषम संख्याच काढायची आहे. म्हणजे पहिली जी क्लुप्ती आहे ती आपण विचारात घेऊया. तर एकोणपन्नास ही विषम संख्या असल्याने त्यापुढील बारावी विषम संख्याच काढायची आहे, त्याच्यामुळे आपण इथं क्लुप्ती पहिलीवाली वापरली. दिलेली संख्या कोणती? एकोणपन्नास. आणि काय काढायची आहे तर नंतरची संख्या, पुढील म्हणजे नंतरची संख्या काढायची आहे, म्हणून आपण इथं बेरीज करत आहोत. आणि कितवी संख्या काढायची आहे तर बारावी विषम संख्या, म्हणजे बारा गुणिला दोन. तर आपण तिथे काय केलं होतं, दिलेली संख्या अधिक टू एन, आणि एन म्हणजे किती तर बारावी संख्या काढायची आहे गुणिला दोन. कारण दोन यासाठी आपण करतो कारण दोन म्हणजे विषम संख्या ह्या दोन दोनच्या पटीमध्ये येतात किंवा समसंख्या ह्या सुद्धा दोन दोनच्या पटीमध्ये येतात. मग बघा, एकोणपन्नास अधिक बारा दुने चोवीस, म्हणजे आता यांची जर बेरीज केलं तर ते किती येणार आहे? त्र्याहत्तर. म्हणजे आपलं हे पर्याय क्रमांक चार हे काय आहे? योग्य पर्याय आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर त्र्याहत्तर हे योग्य प्रमाण आहे. समजलं मित्रांनो? दुसरा प्रश्न बघूया. दोनशे तेवीस नंतरच्या क्रमाने येणारी तेवीसवी समसंख्या कोणती? पर्याय दिलेले आहेत यामध्ये चार. तर सर्वप्रथम बघूया दोनशे तेवीस ही विषम संख्या आहे आणि तेवीसवी समसंख्या विचारलेली आहे. तर मग आपल्याला पुन्हा हिच्या नंतरची समसंख्या घेता येईल. तर बघूया कसं आपण सोडवतो. तर त्यामध्ये आपण बघा एकशे तेवीस नंतर येणारी पहिली समसंख्या घेऊया, म्हणजे ती आहे एकशे सॉरी दोनशे चोवीस ही पहिली समसंख्या आहे. दोनशे तेवीस नंतर येणारी समसंख्या म्हणजे ही पहिली आहे. म्हणजे आता आपल्याला बावीसवीच काढायची आहे, तेवीसवी नाही काढायची. तेवीसवी तर दिलेली आहे पण आपण पहिली संख्या काढलेली आहे, म्हणून मग आपण इथं काय करणार तर दोनशे तेवीस नंतर क्रमाने येणारी तेवीसवी समसंख्या काढण्यासाठी दोनशे चोवीसवी नंतर बावीसवी समसंख्या आपण काढत आहोत. तर आपण मग इथं पहिलीच क्लुप्ती लिहिलेली आहे, दोनशे चोवीस अधिक काय करू, कितवी संख्या काढायची आहे तर बावीसवी काढायची आहे, म्हणून बावीस गुणिला दोन आणि बावीस गुणिला दोन म्हणजे चौवेचाळीस. तर दोनशे चोवीसमध्ये चौवेचाळीस मिळवलं तर उत्तर जे येणार आहे हे दोनशे अडुसष्ट. तर दोनशे अडुसष्ट काय आहे? पर्यायी क्रमांक एक. म्हणूनच आपला उत्तर जे आहे हे पर्यायी क्रमांक एक म्हणजे दोनशे अडुसष्ट हे योग्य उत्तर आहे. तर अशा पद्धतीनं क्लुप्तीचा तुम्हाला वापर करून अगदी अर्ध्या सेक म्हणजे अर्ध्या मिनिटामध्ये उत्तर काढता येईल. आता पुन्हा एक उदाहरण बघूया मित्रांनो. दोनशे सव्वीस पूर्वी येणारी पंचवीसवी समसंख्या, दोनशे सव्वीस ही समसंख्याच आहे आणि पुन्हा विचारलेले की पंचवीसवी समसंख्या म्हणजे समसंख्या म्हणजे क्लुप्ती पहिलीच वापरावं लागेल किंवा इंग्रजीमध्ये बघा find the previous twenty fifth even number before one hundred and twenty six. तर आपण दिलेली संख्या आहे, गिवन नंबर आहे आपल्याला, तो कोणता आहे? Two one hundred and twenty six आणि हे काय आहे? इवन नंबर आहे, समसंख्या आहे आहे. आता पंचवीसवी, तर मग पंचवीस गुणिला दोन करावं लागेल एकशे सव्वीसमध्ये. तर बघा पंचवीसवी समसंख्या काढण्यासाठी आपण काय करणार आहोत, तर एकशे सव्वीसच्या पूर्वी पंचवीसवी समसंख्या दिलेली समसंख्या वजा टू एन. वजा का करत आहोत, वजाबाकी का करत आहोत, तर पूर्वीची संख्या काढायची आहे, प्रिव्हियस नंबर काढायचा आहे. म्हणून दिलेली संख्या लिहिलं एकशे सव्वीस वजा पंचवीस गुणिला दोन, कारण पंचवीसवी समसंख्या काढायची आहे आणि सम आणि विषम संख्या या दोनच्या फरकाने येतात, म्हणून टू एन, म्हणून पंचवीस गुणिला दोन, तर पंचवीस दुने पन्नास म्हणजे एकशे सव्वीस वजा पंचवीस गुणिला दोन म्हणजे पन्नास, म्हणजे बरोबर उत्तर आपले येणार आहे सेवन्टी सिक्स. म्हणजे याची जी उत्तर येईल ही काय येणार आहे सेवन्टी सिक्स. आता बघा पुन्हा आता हा जो आहे हा दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे, तो प्रश्न आपण यामध्ये घेतलेला आहे. बघा कसे आपल्याला प्रश्न थोडे म्हणजे कन्वर्ट करून विचारलं जाते. यामध्ये दोन प्रश्नाचे एकच प्रश्न बनवून विचारलेला आहे. काय म्हणते, एक हजार पाचशे पंच्याहत्तरच्या नंतर येणारी एकोणपन्नासवी समसंख्या. आता ही दोन पा एक हजार पाचशे पंच्याहत्तर विषम संख्या आहे, हिला आपल्याला समसंख्या सुद्धा करता येईल आणि नंतर मग अठ्ठेचाळीसवी समसंख्या काढता येईल. त्यानंतर याच्यामध्येच दुसरा प्रश्न दिलेला आहे बघा, एक हजार अठ्ठावीसच्या मागील म्हणजे प्रिव्हियस किंवा पूर्वीची म्हणू शकतो सत्तरवी समसंख्या याच्यातील फरक हा कोणत्या संख्येची वर्गसंख्या आहे. म्हणजे पूर्वी आपल्याला ती संख्या काढावी लागेल आणि तिचा स्क्वेअर रूट काढावा लागेल, म्हणजे आपल्याला वर्ग कोणाचा वर्गसंख्या आहे ती ती आपल्याला सांगता येईल. चला याला कसं सोडवणार आपण एक मिनिटाच्या आतमध्ये ते बघूया. तर आपण दोन हजार आठ अठराला आलेला हा प्रश्न बघा, दोन हजार पंच्याहत्तरच्या नंतर येणारी एकोणपन्नासवी समसंख्या, दोन हजार पंच्याहत्तरच्या नंतर येणारी बघा समसंख्या कोणती आहे, ही तर विषम संख्या आहे. समसंख्या कोणती आहे दोनशे शहात्तर लिहिलं आणि यामध्ये काय मिळवणार आपण दोन एन, आणि एन म्हणजे कितवी संख्या, तर एकोणपन्नासवी होती, पण आपण ही संख्या पहिली मिळवली आहे त्याच्यामुळे आता अठ्ठेचाळीसवी संख्या घेणार आहोत, एकोणपन्नासवी संख्या घेणार नाही. म्हणून एक हजार पाचशे शहात्तर अधिक अठ्ठेचाळीस दुने, अठ्ठेचाळीस दुने किती होणार आहे शहाण्णव, म्हणून इथे शहाण्णव लिहिलेले आहे. आणि यांची जर बेरीज केली तर एक हजार सहाशे बहात्तर.
ही जी आहे हे पहिला जो सबप्रश्न आहे किंवा उपप्रश्न आहे त्याचे उत्तर आहे. दुसरा आता बघा, एकशे अठ्ठावीसच्या मागील सत्तरवी समसंख्या, दिलेली संख्या समसंख्या आहे आणि विचारलेली संख्या सुद्धा सम आहे, त्याच्यामुळे इथं आपल्याला दोनशे अठ्ठावीस वजा दोन एन, कारण इथं मागील म्हणजे पूर्वीची विचारली आहे, प्रिव्हियस विचारलेली आहे, त्याच्यामुळे वजाबाकी करायची आहे. एक हजार अठ्ठावीस वजा दोन गुणीला सत्तरवी संख्या आहे, तर एन म्हणजे सत्तरवी म्हणजे सत्तर आहे. सत्तर दुने एकशे चाळीस म्हणजे एक हजार अठ्ठावीस मधून एकशे चाळीस वजा झाले तर उत्तर काय येईल? आठशे अठ्ठ्याऐंशी. मग आता या पुन्हा विचारलेलं आहे की यांच्यातील फरक हा कोणत्या संख्येची वर्गसंख्या आहे, तर फरक काढूया आणि तो वर्गसंख्या येणार आहे ते कशाची वर्गसंख्या आहे ते काढूया. तर फरक जो आला आहे तो सातशे चौऱ्याऐंशी आलेला आहे. तर सातशे चौऱ्याऐंशी कितीचा वर्ग आहे, तर तो कितीचा आहे? अठ्ठावीसचा वर्ग आहे. म्हणजे अठ्ठावीसचा वर्ग बरोबर सातशे चौऱ्याऐंशी. म्हणून आपली जी उत्तर येणार आहे ते पर्यायी क्रमांक दोन हे योग्य उत्तर असणार आहे. म्हणून बघा उत्तर पर्यायी क्रमांक दोन हे योग्य उत्तर आहे. तर अशा प्रकारे परीक्षेमध्ये विचारलेली उदाहरणं आपल्याला अगदी अर्ध्या मिनिटामध्ये काढता येईल आणि त्यासाठी खूप काही आपल्याला कॅल्क्युलेशन करावं लागणार नाही. तर ह्या क्लुप्त्या तुम्हाला माहीत ठेवणार ठेवायला लागणार आहेत. त्या माहीत कशा राहणार आहेत? त्यांचा जर तुम्ही वारंवार सराव केला तर त्या तुम्हाला माहीत राहतील. चला मित्रांनो, गुड लक. पुन्हा तुम्ही प्रयत्न करा, सराव करा, अभ्यास करा आणि आपल्या परीक्षेमध्ये खूप चांगलं यश मिळवा. धन्यवाद.